हाय हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज बघू शकता मी इथे मालवणी चिकन रस्सा बनवला आहे. बघा दिसायला किती छान दिसतोय, मस्तपैकी कलर पण आलाय, तरी पण आली आहे आणि अगदी कमी वेळात ही होणारी रेसिपी आहे. आणि मालवणी चिकन आहे ना, हे वड्यांसोबत तर अगदी सुंदर लागतं खायला. चला तर मग आपण वाट न बघता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चिकन घेतलं आहे अर्धा किलो, स्वच्छ धुवून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ना आपल्याला ना ग्रीन ग्रेव्ही करून घ्यायची आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, एक दहा पाकळ्या लसणीच्या घेतल्यात आणि थोडंसं पुदिना आणि दोन मिरच्या घेतल्या हिरव्या. आता मी हे ग्राइंड करून घेते. एक चमचा आपण ते ग्राइंड केलं होतं ना सगळं, कोथिंबीर लसूण आलं वगैरे ते टाकून घेतलं. अजून एक चमचा पण टाकते. काश्मीरी मिरची पावडर टाकली अर्धा चमचा, एक चमचाभर चिकन मसाला घालते, छोटा चमचा हळद घालते आणि एक चमचाभर मीठ, अर्धा लिंबू पिळून घेते. लिंबाने कशी टेस्ट चांगली येते. तर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक अर्ध्यासाठी आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे की जेणेकरून सगळे मसाले आहेत ना ह्याला चांगले कोट होतील आणि व्यवस्थित लागतील. मालवणी चिकन बन-, बनवण्यासाठी आपल्याला इथे मी अर्धा वाटी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, आणि चार कांदे घेतले आहेत उभे कापून, दोन लवंग घेतल्या, एक पाच सहा काळी मिरी घेतली, थोडीशी खसखस घेतली, अर्धा इंच आलं आणि एक दहा बारा लसूण पाकळ्या. चला हे सगळं भाजून घेऊया. घेतलाय पॅन घेतलाय मी इथे. आता आपल्याला पहिल्यांदा ना चिकन बनवण्यासाठी ना आपल्याला हा कांदा घालावा लागणार आहे. कांदा घालून घेते. एक चार ते पाच ना छोटे चमचे तेल घालून घेते, जेणेकरून आपला कांदा आहे ना तो पटकन भाजला जाईल. आपल्याला ना कांदा ना गोल्डन कलर येईपर्यंत मस्तपैकी असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मालवणी चिकनला ना टेस्ट छान येते. तुम्ही पाहू शकता आपला कांदा आहे ना असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून झाला आहे. आता ना मी सुकं खोबरं घालते. सुकं खोबरं पण आपल्याला ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. एक कांदा आहे ना थोडा साईडला केला आहे आणि ह्याच्यामध्ये आता सुकं खोबरं साईडने भाजून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित भाजलं जाईल आणि कलर पण छान येईल आपल्या ग्रेव्हीला. हे सुकं खोबरं ना आता ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. हे बघा व्यवस्थित असं भाजतंय. आता ना मी लसूण आणि आलं ह्याच्यामध्ये घालून घेते आणि थोडासा आपला तो मगाशी दाखवला होता ना, थोडी खसखस, दोन लवंग आणि एक पाच ते सहा काळा मिरी ती घालून घेते.
हे पण आपल्याला एक व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मालवणी चिकन आहे ना खायला खूप भारी लागतं. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे झालेलं आहे वाटप. आता आपल्याला ना हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं थंड झाल्यावरती. मी थंड करायला ठेवते. चला आता आपण ना चिकन बनवायला घेऊया. मी इथे दोन चमचे ना या चमच्याच्या साहाय्याने ना तेल घालून घेतलं. तेल आता व्यवस्थित गरम होऊ दे, मग आपण फोडणी घालूया. मी इथे ना कढीपत्त्याची फोडणी घालते. कढीपत्त्याने ना स्मेल छान येतो. कढीपत्ता आपला मस्तपैकी फोडणीमध्ये हे झाला आहे, फ्राय झाला आहे. आता आपल्याला इथे एक छोटी एक वाटी कांदा घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ना मीडियम ठेवायची आहे, जास्त स्लो पण नाही, जास्त फास्ट पण नाही. आणि कांदा ना आपल्याला एक गुलाबी कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे चिकन आहे ना ते त्याच चांगली लागते चिकनची. तुम्ही पाहू शकता आपला कांदा मस्तपैकी फ्राय झाला आहे. आता ना मी हा कलरचा मसाला टाकते एक अर्धा चमचाभर आणि घरगुती मसाला घालते एक चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तिखट कसं तुम्हाला हवं असेल तसं. आता ना मी हे चिकन घालून घेते याच्यामध्ये. आपण मगाशी मॅरिनेट करून ठेवलं होतं ना ते घालून घेते. आता ना आपल्याला हे मस्तपैकी ह्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला इथे. त्या तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला एकजीव करायचं आहे. दिसायला बघा किती छान दिसतंय. इथे झाकण ठेवते, गॅसची फ्लेम स्लोच ठेवली. आता आपल्याला ह्याच्यावरती पाणी घालायचं आहे. थोडं पाणी घालून घेते आणि एक दहा मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. मी ना झाकण ना उघडून बघते, तुम्ही पाहू शकता तेल आता वरती आलं आहे. आता पुढच्या प्रोसेसरला ना आपल्याला हेच पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं आहे. गरम पाण्यानं ना टेस्ट छान येते. मी पुन्हा झाकण ठेवून ना याच्यावर पुन्हा पाणी ठेवते, पाणी घालून घेते. एक दहा मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचं आणि चिकन चांगलं शिजू द्यायचं. हे पाणी घालून घेते मी याच्यात. आता बस आपल्याला एवढंच पाणी घालायचं आहे. पुन्हा झाकण ठेवते. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला चिकन चांगलं शिजू द्यायचं आहे. मग आपल्याला ग्रेव्ही घालायची आहे याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकता आपलं चिकन ना एक साठ ते सत्तर टक्के शिजलं आहे. आता ना याच्यामध्ये ना आपल्याला ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. आपण जी मगाशी कांदा आणि खोबऱ्याची केली होती ना ती.
ग्रेव्ही घालते. तुम्हाला जितकं पातळ हवं असेल, जितकं घट्ट हवं असेल त्यानुसार तुम्ही ग्रेव्ही घालू शकता. मी एक सात ते आठ चमचे ग्रेव्ही घालते. असे ढवळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कलर बघा किती सुंदर आला आहे. हे मालवणी चिकन आहे ना, वड्यांसोबत भाकरीसोबत मस्त लागतं. खास करून ना वड्यांसोबत खूपच छान लागतं. मस्त कलर आलाय बघा, दिसायला बघा किती छान दिसतंय. आता ना आपल्याला एक अजून तीस टक्के ना व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि आपलं हे वाटप जर टाकलं आहे ना याच्यामध्ये ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मी आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवते. झाकण ना काढून घेते, थोडंसं पाणी घालून घेते मी एक अर्धा ग्लास. मला थोडी ना ग्रेव्ही थोडी पातळ पाहिजे, जास्त थिक नको आहे म्हणून. ढवळून घ्यायचं आहे. मस्त कलर आलाय बघा, स्मेल पण अगदी छान येतोय, बघू शकता तुम्ही. खायला पण तितकं सुंदर लागतं हे मालवणी चिकन. आता एक दहा मिनिटं ना आपल्याला मस्तपैकी याला एक उकळी येऊन द्यायची आहे, मग आपलं चिकन रेडी आहे खाण्यासाठी. पाहू शकता चिकनला छान उकळी आली आहे, मस्त दिसतंय चिकन. आता ना मी याच्यावरती ना कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीरने कसा स्वाद छान येतो. आता एक दोन मिनिटं चांगली उकळी येऊ दे, मग मी गॅस बंद करते. चिकन आता रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता आपलं चिकन खाण्यासाठी रेडी झालं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. बघा दिसायला किती सुंदर दिसतंय, खायला पण तितकं छान लागतं. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते आहे. Bye bye.